सूरराज गुरुकुल यांच्यातर्फे कलाकारांसाठी 4 दिवसीय कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये विशेषतः कलाकारांसाठी शास्त्रीय आणि सुगम संगीताबरोबरच इतर आवश्यक आणि तितक्याच महत्त्वाच्या विषयावर म्हणजेच नेतृत्व गुण आणि टीमवर्क यावरही मार्गदर्शनपर कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं. रीता इंडिया फाउंडेशनच्या संस्थापिका डॉक्टर रीता शेटिया यांनी या विषयावर ध्वनिफीत गेम्स आणि काही ॲक्टिव्हिटीजच्या साह्याने नेतृत्व गुण आणि टीमवर्क कोणत्याही क्षेत्रात किती उपयुक्त आहेत यांचं सविस्तर मार्गदर्शन केलंय.
ऐकले ना तुम्ही? कुणाचं आहे हे?
यामध्ये नेतृत्व गुण, महत्त्व आणि त्याचे प्रकार फन अँड लर्नच्या साह्याने घेण्यात आले.
एक सॉन्ग आहे. बरं, ठीक आहे, चला बघा तुम्ही. Then we will.
या कार्यशाळेचा लाभ एकूण 27 शिबिरार्थींनी घेतलाय. या 10 ते 80 वयोगटातील शिबिरार्थींनी सहभाग घेतला. सूरराज गुरुकुलच्या संस्थापिका मेघना भावे देसाई, धनंजय देशपांडे आणि केदार भावे यांनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी मोलाचं सहकार्य केलंय.
नमस्कार, मी श्वेता पराग आगिवले. मी कल्याणवरनं आलेली आहे आणि ह्या गुरुकुलमध्ये हे जे लिडरशिप सेशन झालं, मुळात म्हणजे या विषयावर सेशन होऊ शकतं हेच मला अपेक्षित नव्हतं. आणि मी एक आर्टिस्ट आहे, संगीत विशारद झालेलं आहे माझं. मी देखील एक ग्रुप लिडरशिप करते, पण मला इथे आल्यावर कळलं की मी जे करत होती काम ते लिडरशिपचंच काम होतं आणि त्याच्यामध्ये ज्या क्वालिटी असतात त्या माझ्यामध्ये आहेत. जे तुम्ही सांगितलं तेव्हा मला कळल्या की ह्या क्वालिटी माझ्यामध्ये आहेत. आणि त्यानंतर मला हे लिडरशिपचं महत्त्व मला अजून जास्त कळलं आणि मला वाटतं ह्याचा फायदा मला आता ॲज अ आर्टिस्ट म्हणून खूप छान होणार आहे. सो मला हे सेशन खूप छान, खूप जास्त आवडलं. Thank you.
नमस्कार, मी कस्तुरी नेने. मी आत्ताच 12th pass out झाली आणि CA करते आहे. आत्ताच एक छान सेशन रीता मॅडमनी घेतलं अबाउट लिडरशिप आणि त्याच्यामध्ये त्यांनी इकॉनॉमिक्ससुद्धा थोडंसं समजावलं आणि मी पण ते सध्या शिकत असल्यामुळे मला फार कनेक्ट झालं त्यांच्याबरोबर. आणि त्यांनी विविध प्रकारचे गेम्स घेतले, टाईप्स ऑफ म्हणजे मॅनेजमेंट कसं, टीमवर्क कसं आणि लिडरशिप कशी, हे त्यांनी आम्हाला प्रॅक्टिकल ह्याच्यातून समजावलं. त्यामुळे पटकन समजलं आणि ते इम्प्लिमेंटसुद्धा केलं आम्ही त्यांच्यासमोर तिथे.
नमस्कार, माझं नाव मृण्मयी वीरेंद्र किंगळे. मी लोणावळ्याहून आली आहे. मी आत्ता आठवीत आहे. तर आज रीता मॅमनी इथे गप्पांगणमध्ये एक लीडरशिपचं सेशन घेतलेलं. त्या सेशनमध्ये त्यांनी आम्हाला सांगितलं की काय काय लीडरशिपच्या क्वालिटीज असतात आणि लीडरशिप काय असतं. तर ते मला खूप आवडलं. म्हणजे माझ्यात जी लीडरशिप आहे ना, ती मला म्हणजे उठून दिसायला लागली की हो, आपल्यामध्ये पण या जर क्वालिटीज असल्या तर आपणही करू शकतो. म्हणजे कोऑपरेट करणं, आपल्या शेजारी जर एखादा माणूस उभा आहे आणि तो आपल्याला काही हे करतो आहे, तर आपण जर लीडर असू तर आपण त्याला हे करायचं, हां बरं ठीक आहे, तुझं काय म्हणणं आहे, आपण दोघं मिळून एक जे डिसिजन घ्यायचं आहे ते घेऊया. तो म्हणजे त्यांनी खूप चांगलं सेशन दिलं की म्हणजे ते एक फील जे होतं ना आपल्याला, ते फील झालं की हां ओके, ह्यांचं सेशन म्हणजे खूप भारी, म्हणजे ते वर्ड्समध्ये कन्वर्टच करता येणार नाही, एवढं भारी सेशन झालं त्यांचं. धन्यवाद.
माझं नाव देविका देशपांडे. मी इथे गुरुकुल शिबिरासाठी आले आणि आज आमचं एक अतिशय सुंदर सेशन घेतलं डॉक्टर रीटांनी अबाउट लीडरशिप. तर त्यात आम्हाला बरेच लीडरशिपचे, जगात आपल्याला कुठल्या प्रकारचे लीडरशिप मिळतात बघायला, ते सगळं शिकायला मिळालं. आणि एंडला आम्ही खूप मस्त ॲक्टिव्हिटीज केले, ज्यात आम्हाला कॉर्डिनेशन, कम्युनिकेशन ह्याबद्दल बरंच काय काय आपल्याच गमती जमती शिकायला मिळालं. आणि प्रचंड ताकदीने त्यांनी आम्हाला मोटिवेट केलेलं आहे. Thank you.
Ganesh Pujari. मी आज गप्पांगण कॅम्पला आली आहे. तिकडे आज रीता मॅम आलेल्या. त्याच्यामध्ये त्यांनी आम्हाला शिकवलं की लीडरशिपमध्ये मला युनिटी स्ट्रेंथ हे पण शिकायला भेटलं.
नमस्कार, माझं नाव आहे स्वामिनी. मी आज कल्याणवरून आली आहे ऋतुरंग शिबिराला आणि आजच्या शिबिराच्या सेशनमध्ये रीटा मॅम आलेल्या. त्यांनी आम्हाला खूप लीडरशिपबद्दल सांगितलं आणि त्याच्यात कसं सांगितलं की टाईप्स ऑफ लीडरशिप, कशासाठी लीडरशिप करतात आणि एका ॲक्टिव्हिटीजने आम्हाला त्यांचे टाईप्स सांगितले आणि हे करायला लावलं आणि मला ते खूप आवडलं, कारण की ते इंटरेस्टिंग होतं. त्यांनी कम्युनिकेशन कसं घ्यायचं, टीम वर्क कसं असतं, एक्सेट्रा. Thank you.
प्रतिनिधी, महाराष्ट्र न्यूज, पुणे.